सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. बोनेटचा चक्काचूर झालेली एक गाडी, गाडीच्या पुढच्या सीटवर एअरबॅग्स ओपन झालेल्या, ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर असलेला एक मुलगा खाली उतरतो आणि मी काही केलं नाही, तो गाडी चालवतोय असं म्हणत गाडी चालवणाऱ्या मुलाकडं हात करतो. त्याचवेळी गाडी चालवणारा मुलगा खाली उतरतो आणि अनदर राऊंड, अनदर राऊंड असं मोठमोठ्यानं ओरडायला लागतो. मग ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असंही हा मुलगा ओरडत सुटतो. त्याचा स्वतःवरचा ताबा सुटल्याचं या व्हिडिओमधून स्पष्ट दिसतं. पण याहीपेक्षा भयानक दृश्य या व्हिडिओत दिसतात. काही लोक रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत पडलेले आहेत. त्यांच्यापैकी कुणीही हालचाल करत नाही. गुजरातमधला हा सगळाच प्रकार अगदी न पाहणारा आहे. विक्षिप्तपणे ओरडणाऱ्या त्या तरुणानं तब्बल 7 जणांना गाडीनं उडवलं. त्यांच्यापैकी एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर इतर 6 जण गंभीर जखमी झालेत. सोशल मीडियावर यावरून आता मोठा संताप व्यक्त केला जातोय. नशेत गाडी चालवत त्या तरुणानं 3 दुचाकींना उडवलं, त्यामुळं हा भीषण अपघात झाल्याचं सांगितलं जातंय. गुजरातच्या बडोद्यामधलं हे प्रकरण आहे काय? अपघात करणारा हा तरुण आहे कोण? ही घटना नेमकी कशी घडली त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गुजरातच्या बडोद्यामधला करेलीबाग परिसर, इथल्या आम्रपाली कॉम्प्लेक्सचा मुक्तानंद क्रॉस रोड नेहमीच गजबजलेला. होळीनिमित्त गुरुवारी रात्रीही इथून लोकांची ये जा सुरू होती. त्याच दरम्यान GJ 06 RA 6879 नंबरची गाडी रात्री 12:30च्या सुमारास या रस्त्यावरून भरधाव वेगानं आली. या गाडीचा वेग होता तब्बल 120 किलोमीटर प्रति तास. या गाडीनं वाटेतल्या 2 स्कूटींना धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की या स्कूटीवरून जाणारे लोक काही फूट लांब अक्षरशः हवेत उडाले. यापैकी एका स्कूटीवर फतेहगंज इथे राहणारे पूरव पटेल आणि त्यांच्या पत्नी हेमाली असे दोघं जण होते, तर दुसऱ्या स्कूटीवर निशाबेन शहा आणि त्यांची 2 मुलं रेन्सी आणि जिम्मी जात होते. शहा आपल्या मुलांना घेऊन धुळवडीसाठी रंग घ्यायला चालल्या होत्या, पण या भीषण अपघातात हे तिघही गंभीररित्या जखमी झाले. तर पूरव पटेल यांच्या पत्नी हेमाली यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात CCTV फुटेजमध्ये सुद्धा कैद झाला. ज्या गाडीनं या 5 जणांना उडवलं त्या गाडीत 2 तरुण होते. rakshit chaurasiya हा गाडी चालवत होता आणि त्याच्या सोबत होता त्याचा मित्र मित चौहान. हा भीषण अपघात झाल्यानंतर रस्त्यावर लोक गोळा झाली. तेव्हा घाबरलेला मित गाडीतून बाहेर पडला आणि पागल हे असं म्हणत रक्षितकडं हात दाखवायला लागला. तसंच मेरा कुछ नाही, वो चला रहा है गाडी असंही मित सांगत होता. त्याचवेळी rakshit गाडीतून खाली उतरला आणि वेड लागल्यासारखं हात वर करून अनादर राऊंड अनादर राऊंड असं जोरजोरात ओरडायला लागला. त्याचवेळी लोकांनी त्याला घेरायला सुरुवात केली. तेव्हा तो निकिता निकिता मेरी, अंकल अंकल असं रस्त्यानं ओरडत सुटला.
त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असंही ओरडायला सुरुवात केली. त्यानंतर जमलेल्या लोकांनी त्याला चांगला चोप दिला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर बडोदा सिटी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी रक्षितला ताब्यात घेतलं. पण या दरम्यान मित चौहान तिथून पळून गेला. त्यानंतर पोलिसांनी मितला ताब्यात घेतलं. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार rakshit चालवत असलेली गाडी ही मितच्या वडिलांच्या नावावर आहे. तर प्राथमिक तपासात अपघाताच्या वेळी rakshit आणि मित यांनी दारू प्यायल्याचा किंवा अंमली पदार्थांचं सेवन केल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळं रक्षितची वैद्यकीय चाचणी करण्यात आली असून त्याच्या रक्ताचे नमुनेही तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. त्याचे रिपोर्ट्स आल्यानंतरच रक्षितवर कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह केस म्हणून पोलिसांकडून rakshit आणि मित विरोधात गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्यांची सखोल चौकशी करत आहेत. तसंच पोलिसांनी परिसरातले CCTV फुटेजही तपासले असून हे दोघंही उमा चार रस्ता या परिसरातून आल्याचं सांगितलं जात आहे. तसंच या दोन स्कूटी उडवायच्या आधी त्यांनी एक बाईक उडवली असून त्यात विकास केलवानी आणि कोमलबेन केलवानी ही दोघं भावंड जखमी झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. यामध्ये 40 वर्षांच्या हेमाली पटेल यांचा जागीच मृत्यू झाला असून त्यांचे पती पूरव पटेल आणि इतर 5ही जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये उपचार सुरू आहेत. तसंच याआधी हे दोघंही ज्यांना ज्यांना भेटले होते त्यांचाही पोलीस शोध घेऊन चौकशी करतायत. अपघाताच्या आधी rakshit आणि मीतच्या सोबत असलेल्या सुरेश भारवाड यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तर rakshit खूप जास्त दारू पिला होता आणि त्यानं अंमली पदार्थांचं सेवनही केलं होतं अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात येते. काही स्थानिक माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार गाडी चालवताना रक्षितनं एक वोडकाची बाटली गाडीतून बाहेर फेकली, ती डिवायडरवर आपटली. ही स्वीडिश वोडकाची बाटली कोणाच्या तरी लिकर परमिटवरून त्यांनी खरेदी केल्याचं सांगितलं जातंय. याबाबतही पोलिसांचा शोध सुरू आहे. पण इतक्या क्रूरपणे इतक्या लोकांना गाडीनं उडवणारा rakshit आणि त्याचा मित्र मीत नक्की आहेत कोण ते सुद्धा बघूयात. 23 वर्षीय rakshit Chaurasiya हा मूळचा उत्तर प्रदेशमधल्या वाराणसीचा आहे. तो गुजरातच्या महाराजा सयाजीराव विद्यापीठात लॉचं शिक्षण घेतोय. तर त्याचा मित्र मीत चौहान हा बडोद्यातल्या भायली इथं राहणारा असून तो पारुल विद्यापीठात शिकत असल्याचं सांगितलं जातंय. rakshit चालवत असलेली गाडी ही मीतच्या वडिलांच्या नावावर असल्याची माहिती पोलिसांकडून दिली जाते. रक्षितचं लिंक्डइन प्रोफाईल हे आता समोर येत असून त्याच्या लिंक्डइन कव्हर फोटोवर भगवान शंकराचा फोटो असल्याचंही दिसून येतंय. rakshit गाडीतून बाहेर पडल्यानंतर निकिता या मुलीचं नाव घेत होता. त्यामुळे ही निकिता नक्की आहे कोण, तिच्याशी रक्षितचे काय संबंध आहेत, या सगळ्या प्रकरणात तिची काही भूमिका आहे का, याचाही पोलिसांकडून शोध घेतला जातोय. तर मीतच्या वडिलांच्या नावावर ही गाडी असल्यामुळं त्यांनी मीतला गाडी का दिली, ही गाडी rakshit चालवणार आहे हे त्यांना माहीत होतं का, त्यांनी नशा केल्याची माहिती त्यांना होती का, याची सुद्धा पोलीस चौकशी करतायत. पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम 105 नुसार रक्षितवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. आता त्याचा वैद्यकीय रिपोर्ट समोर आल्यावरच यामधल्या कलमांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पण होळीच्या सणाला आपल्या कुटुंबियांसोबत जाणाऱ्या 7ही जणांना आपल्यासोबत असं काहीतरी घडेल याची साधी कल्पनाही नव्हती. निशाबेन शहा यांची 2 मुलं फक्त 10 आणि 15 वर्षांची आहेत. ती सुद्धा निशाबेन यांच्यासोबत उपचार घेत आहेत. हे तिघही बेशुद्ध अवस्थेत आहेत. या तिघांनाही एकमेकांबद्दल काहीही माहिती नाही. तर या अपघातात आपली पत्नी गमावलेल्या पूरव पटेल यांची प्रकृती गंभीर आहे. पण ही घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्या लोकांच्या डोक्यात दोनच गोष्टी घुमतायत. हा अपघात झाल्यानंतर सुद्धा निर्विकार असणारा रक्षितचा चेहरा आणि त्याचा अनादर राऊंड अनादर राऊंड हा भीषण आवाज.